हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण कोणतीही रेसिपी पाहणार नाही, तर इथे मी तुमच्यासोबत माझा एक अनुभव शेअर करणार आहे. जर तुम्ही फूड ऑर्डर्स घेत असाल तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी जास्तच उपयुक्त ठरू शकतो. मी डिंक लाडू, मेथीचे लाडू, जे पौष्टिक लाडू असतात तर ते बनवण्याचे ऑर्डर्स वगैरे घेते आणि बऱ्यापैकी मी खारीक ही आत्तापर्यंत मिक्सरवरती बारीक करत होते किंवा मग कधीकधी जी खारीक पूड भेटते तर ती आणत होते, तर तीसुद्धा आपल्याला परवडण्यासारखी नसते. शिवाय मग असं वाटतं की त्यामध्ये काही भेळ मिसळ तर नाही ना. तर इथे माझ्याशी जो अनुभव आलेला आहे म्हणजे मिक्सरवरती सुद्धा ताण येतो बऱ्याच वेळा आपण ह्या वस्तू त्यामध्ये बारीक करतो, त्यामुळे काय होतं की आपण पैसे कमावण्यासाठी फूड ऑर्डर्स घेतो आणि त्यामधून आपले जर पैसे असे वाया जात असतील तर मग ऑर्डर्सचा काय उपयोग ना. तर हा माझा अनुभव होता, तर तो या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. चला तर सुरुवात करूया. बऱ्याच वेळा आपण जर डिंक लाडूच्या ऑर्डर्स वगैरे घेत असू तर बऱ्यापैकी बरेच जण म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तरी काय करतात की खारीक ही कढईमध्ये वगैरे तूप टाकून भाजतात किंवा अशीच भाजतात आणि त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करतात. मग काय होतं, मिक्सरचं जे भांडं असतं तर ते खराब होतं, कारण खारीक ही खूप जास्त रफ असते म्हणजे जाड असते किंवा मग खारीक बारीक व्हायला खूप जास्त वेळ लागतो, मिक्सरचं भांडं गरम होतं आणि मग मिक्सर लवकर खराब होतो. तर हा हे जे भांडे आहेत तर छोट्या भांड्याचा तर आपल्याला खारीक बारीक करण्यासाठी काही उपयोग होत नाही, मात्र हे जे मोठं भांडं आहे ते मी खारीक बारीक करण्यासाठी वापरत होते. तर याचं जे पाता आहे ते खूप जास्त लूज झालेलं आहे, इथे पाहू शकता तुम्ही. तर काय होतं मग हे दुरुस्त करण्यासाठी आपल्याला वेगळा खर्च लागतो आणि माझा मिक्सरवरती याचा काही जास्त परिणाम होणार नाही, कारण माझा पंधराशे वॅटचा मिक्सर आहे. जर तुमचा मिक्सर कमी वॅटचा असेल तर मग मिक्सर पण खराब होण्याची शक्यता असते. आणि हे जे छोटं भांडं आहे, बऱ्याच वेळा आपल्याला वाटतं की ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पटकन बारीक करण्यासाठी आपण छोटं भांडं वापरू, मात्र छोट्या भांड्यावरती पण त्याचा ताण येतो. आत्तापर्यंत मी जी खारीक पावडर लाडू बनवण्यासाठी वापरायचे तर ते मी एकतर घरीच बनवायचे, नाहीतर कधीकधी मी जी रेडीमेड पावडर भेटते तर ती आणायची. पण ती जर आपण फूड ऑर्डर्स घेत असू तर आपल्याला परवडण्यासारखी नसते, कारण खूप जास्त महाग असते. तर ही जी तुम्हाला मी खारीक पावडर दाखवते तर डंकाच्या इथे जी मशीन असते खारीक बनवायची म्हणजे खारीक पावडर बनवण्याची, तर त्या तिथून मी बारीक करून आणले. पाहू शकता तुम्ही अगदी छान मस्त बारीक झालेले आहे आणि अगदी कमी वेळेमध्ये म्हणजे अगदी मिनिटामध्ये ही बारीक होते. आपल्याला जशी थोडीशी जाडसर किंवा बारीक हवी आहे तर तशा पद्धतीने आपण बारीक करून आणू शकतो. तर हे करण्यासाठी मी काय केलं की ज्या आपल्या खारका असतात तर त्या खारका आपल्याला जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही त्या सुकवू शकता आणि खारकाचा जो हा देठाकडचा भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. या पद्धतीचा जो भाग असतो तो आपल्याला आधी काढून टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याकडे जो बत्ता असतो, दगडी असेल किंवा लोखंडी असेल, तर माझ्याकडे हा लोखंडी बत्ता आहे तर त्याने मी याला असं तोडून घेते, म्हणजे याच्यातील बिया ज्या आहेत तर त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. म्हणजे बिया काढूनच ज्या पद्धतीने आपण घरी कढईमध्ये भाजण्यासाठी बिया काढून जसे आपण खारीक अशा सोलून घेतो म्हणजे तोडून घेतो तर त्या पद्धतीने आपल्याला अशा तोडून घ्यायच्या आहेत आणि जो देठाकडचा भाग जो आहे तर तो सुद्धा आपल्याला काढून टाकायचा आहे. मला इथे तीन किलो ज्या खारीक आणल्या होत्या तर त्यापासून खारीक पावडर बनवायची होती. तर मी ते आधी एक जागी बसून हे सर्व असं ठेचून घेतलं आणि इथे पाहू शकता तुम्ही. आणि त्यानंतर मी खाली बसून अगदी म्हणजे कम्फर्टेबल होईल, कारण खूप जास्त वेळ लागणार होता, त्यामुळे मी व वरती ट ओट्यावरती त्याला असं ठेचून घेतलं आणि त्यानंतर याच्यातील बिया काढून घेतल्या. मशीनवरती द्यायचं असो किंवा आपण जरी घरी याची खारीक पावडर बनवणार असू तरी आपल्याला देठाकडचा भाग आणि त्याच्यातील बिया या काढून टाकायच्या आहेत. मात्र जर आपण घरी मिक्सरमध्ये जेव्हा बनवतो तेव्हा ही जी खारीक आपण एकाचे दोन तुकडे केले तर इथे चालू शकतात. तर घरी मिक्सरवरती जर करायचं असेल तर त्याचे चार पाच तुकडे अगदी छोटे छोटे तुकडे करावे लागतात, नाहीतर मग मिक्सरवरती ताण येतो. आणि किती जरी आपण छोटे तुकडे केले तरी तुम्हाला अनुभव आला असेल की मिक्सरचं भांडं हे बऱ्यापैकी गरम होतं आणि मिक्सरसुद्धा गरम होतो आणि मिक्सरला जो ओव्हरलोड प्रोटेक्टरचा जो स्विच असतो तर तो सुद्धा बऱ्यापैकी ट्रिप होतो. यामुळे मिक्सर खराब होण्याची सुद्धा शक्यता असते किंवा मग मिक्सरचं भांडं तरी खराब होतं बऱ्यापैकी, म्हणजे माझं तरी झालं आहे. आणि मग याला वेगळा खर्च आपल्याला करावा लागतो. आणि आपण फूड ऑर्डर्समधून जर पैसे कमवत असतो तर त्यातील बरेचसे पैसे आपल्याला हे भांडं दुरुस्त करण्यासाठी जातं. तर आमच्या समोर ज्या मावशी राहतात तर त्या मला असं बोलल्या की त्या डंकाच्या इथे जी मशीन असते तर तिकडून तुम्ही बारीक करून आणा, त्या नेहमी तिकडून बारीक करून आणतात. तर मी आज त्यांच्यासोबतच तिकडे डंकाच्या इकडे जी मशीन असते खारीक किंवा खोबरं बारीक करण्याची तर तिकडे जाणार होते. मग या पद्धतीने मी ज्या तीन किलो खारीक होत्या तर त्याच्यातील बिया ज्या असतात आणि जो देठाकडचा भाग असतो तर तो पूर्ण काढून टाकलेला आहे. तीन किलो ज्या खारका आणल्या होत्या तर त्याच्यातील दीडशे ग्रॅम खारका मी वंशासाठी म्हणजे संक्रांतीसाठी बाजूला काढून ठेवल्या होत्या आणि बाकीच्या सर्व खारका मी अशा फोडून घेतल्या होत्या. तर या साधारण दोन किलो तीनशे ग्रॅम एवढ्या भरलेल्या आहेत. आणि तिकडे सुद्धा जेव्हा ते बारीक करतात तर तेव्हा तिकडे वजन करतात. तर हे म्हणजे याच्यातून बिया आणि जी वरची देठ आहेत तर ती जवळजवळ अर्धा किलो एवढी निघाली होती. आम्ही सर्व तयारी करून इकडे डंकावरती गेलो आणि मिरच्या कांडप करण्याचा जो डंक असतो तर त्याच्या बाहेरच अशी खोबरं आणि खारीक बारीक करण्याची मशीन असते. तर इथे मी गेल्यानंतर यांनी पाहिलं की ही खारीक कितपत ओलसर आहे किंवा भाजून आणले की नाही आणि त्याचं वजनसुद्धा त्यांनी केलं आणि त्यानंतर हे इकडे ही जी मशीन आहे तर त्याच्यावरती टाकलं. तर मी हे ही जी खारीक होती तर ती भाजून वगैरे नेली नव्हती, त्यामुळे ती मिक्सरमध्ये म्हणजे हे जे त्यांचं भांडं आहे म्हणजे मशीन आहे तर त्याच्यामध्ये चिकटण्याची शक्यता होती, म्हणजे ते गोड असल्यामुळे. तर त्यामुळे त्यांनी खोबऱ्याच्या दोन वाट्या यामध्ये सांगितलं की यामध्ये खोबऱ्याच्या दोन वाट्या टाकाव्या लागतील आणि मग हे अगदी छान अशी पावडर बनेल. जर तुम्ही खारीक घरातून भाजून घेऊन गेलात तर मग असं करण्याची गरज नाही. तर मला वाटलं की ही अशी बारीक होईल एकाचे दोन तुकडे केल्यानंतर, म्हणून मी बिना भाजताच ही घेऊन गेली होती. तर त्यांनी आम्ही जे खोबरं विकत घेतलं होतं त्याच्यातीलच दोन खोबऱ्याच्या वाट्या घेऊन यामध्ये टाकल्या आणि त्यानंतर असं पाहू शकाल तुम्ही अगदी एक मिनिट ते दोन मिनिटाच्या आतच ही पावडर बनवून तयार होते आणि यामध्ये खोबरं आणि खारीक बारीक करू शकतो. आणि जर आपण घरातून खारीक तूप घालून भाजून तुम्ही घेऊन गेलात तरी चालेल किंवा अशी मोकळी कढईमध्ये भाजून घेऊन गेलात किंवा अगदी छान उन्हाला लावलीत तरीसुद्धा चालू शकतं. तरी ते दोन खोबऱ्याच्या वाट्या यामध्ये टाकल्या आणि अगदी एक दोन मिनिटामध्येच माझी अशी ही खारीक पावडर बनवून तयार झाली होती. तर इथे पाहू शकता तुम्ही या पद्धतीने आपल्याला थोडीशी जर जाडसर हवी असेल तर आपण त्यांना आधीच सांगायचं की आम्हाला थोडीशी जाडसर हवी आहे की कितपत बारीक हवी आहे. तर या पद्धतीने अगदी छान अशी ही पावडर बनवून तयार झाली. त्यानंतर मला हे आवडलं म्हणून मी काय ठरवलं की खोबरं पण इथेच बारीक करून घेऊयात. मग मी खोबरंसुद्धा दोन किलो घेतलं आणि ते पाहू शकता तुम्ही अगदी छान पांढऱ्या शुभ्र आणि अगदी जाडसर अशा ह्या खोबऱ्याच्या वाट्या होत्या. आणि खोबरं आणि खारीकसुद्धा त्यांच्याकडे होतं. खारीक तर फोडलेले, बिया काढलेले, तुकडे केलेले खारीक त्यांच्याकडे होते. आणि ते तुम्ही पाहू शकाल की एक एक खोबऱ्याची वाटी ते या मशीनमध्ये टाकत आहेत आणि अगदी पटापट म्हणजे अगदी एक मिनिटभरातच हे खोबरं बारीक होतं. तर या पद्धतीने अगदी छान पांढरं शुभ्र असं खोबरं त्यांच्याकडे होतं आणि खारीकसुद्धा अगदी छान फोडलेली वगैरे अशी होती. आणि हे खोबरंसुद्धा तुम्ही पाहू शकाल. घरीसुद्धा जर तुम्हाला जास्त प्रमाणात लागणार असेल तरी तुम्ही तुम्हाला ज्या क्वांटिटीमध्ये हवं आहे तर त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही बारीक करून आणू शकता. तर आमच्यापासून जवळच म्हणजे आम्ही नेरूळला इकडे राहतो तर ब्रिजच्या इकडे म्हणजे राजीव गांधी ब्रिज आहे, शिरवणेचा जो भाग आहे तिकडे मिरची कांडप जे डंक आहे तर तिकडे त्यांच्या डंकाच्या बाहेरच अशी मशीन त्यांनी ठेवलेली आहे आणि त्यांच्याकडे बरेचसे जास्त प्रॉडक्ट आहेत, बऱ्याच प्रकारचे मसाले आहेत, इथे पाहू शकता तुम्ही. तर इकडून मी थोडे थोडे क्लिप्स घेऊन आली होती आणि मला असं वाटलं की हे तुमच्यासोबत शेअर करायला हवं, कारण यांच्याकडे बऱ्याच प्रकारचे जे आपल्याला रोजच्या भाज्यांसाठी लागतात ते मसाले होते. आणि पुढे व्हिडिओच्या नंतर मी त्यांचं जे कार्ड आहे ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. आणि आता या दिवसात कोणी जास्त चटणी मसाला जो आहे तो बनवत नाही, त्यामुळे हे आता सध्या डंक जे आहेत ते सध्या त्यांनी बंद ठेवलेले आहेत, पण जर कोणाला हवे असेल तर ते तिकडे मसाला बनवून देऊ शकतात. तर हे जे आहे तर ते कार्ड आहे, याच्यावरती त्यांचा नंबर आहे, पूर्ण ॲड्रेस वगैरे आहे आणि हे मी तुम्हाला इथे शेअर करते आहे. तर आमच्यापासून अगदी जवळच असल्यामुळे आणि मावशींसोबत मी तिकडे गेली त्यामुळे माझा फायदाच झाला की अगदी कमी वेळेमध्ये मला खारीक पावडर आणि जी खोबऱ्याची पावडर आहे ते ते मी बारीक करून आणू शकले. आणि इथे यांच्याकडे अजून तुम्हाला जर मसाला वगैरे बनवायचा असेल तर इथे पाहू शकता धणे आहेत आणि अगदी छान असे इथे हळकुंड आहेत. शिवाय इथे खोबऱ्याच्या अगदी पांढऱ्या शुभ्र अशा वाट्या आहेत आणि त्यांच्याकडे अशी जी खारीक असते तर ते फोडून त्यामधील बिया वगैरे काढून त्याचे तुकडे करून असे पॅकेटमध्ये भरून ठेवलेले आहेत.
शिवाय जर तुम्हाला मसाला बनवायचा असेल, घाटी मसाला असेल, मालवणी मसाला, तर मिरच्या भाजण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे अशी ही मशीन ठेवलेली आहे आणि तुम्ही तिकडे जाऊनसुद्धा मिरच्या वगैरे भाजून तिथल्या तिथे तुम्ही डंकावरती चटणी कुटून आणू शकता. म्हणजे घरातून जर तुम्हाला घाटी मसाला वगैरे बनवायचा असेल तर घरातून कांदा शिजवून तुम्ही घेऊन गेलात किंवा खोबरं भाजून वगैरे घेऊन गेलात आणि लसूण सोलून, तर बाकीचे जे मसाले आहेत तर ते त्यांच्याकडे बऱ्यापैकी आहेत किंवा तुम्ही तिथून मसाले घेऊन घरी तुमची जी काही तुम्हाला तयारी करायची असेल तर तुम्ही ते करूनसुद्धा इकडून मसाला कुटूसुद्धा शकता. आणि शिवाय त्यांच्याकडे जे रेडीमेड म्हणजे त्यांनी बनवलेले जे मसाले आहेत ते सुद्धा अवेलेबल आहेत. आणि इथे पाहू शकता तुम्ही बऱ्याच प्रकारचे मसाले आहेत, चटणी आहेत आणि आपल्या रोजच्या जे वापरातले मसाले ते आहेत. शिवाय जे आपल्याला डिंक लाडू वगैरे बनवायचे असतात तर त्यासाठी लागणाऱ्या सर्व ज्या वस्तू आहेत त्यासुद्धा आहेत आणि बऱ्याच प्रकारच्या चटण्या वगैरे आहेत किंवा कोकम, आगळ वगैरे जे काही आहे तर ते सर्व आहे. आणि मी मगाशी पण तुमच्यासोबत जी क्लिप शेअर केली त्यामध्ये चहाचा मसाला वगैरे किंवा आणि बऱ्याचशा वस्तू इथे मला स्वस्त वाटल्या. यातील बऱ्याचशा वस्तू मी घरीसुद्धा घेऊन आली आणि इकडचा स्टाफसुद्धा खूप छान आहे, अगदी हेल्पफुल आहे. ते तुम्हाला सर्व प्रकारची मदत करतात आणि मला ही जी खारीक पावडर मी बनवून घेऊन आले आहे खूप आवडली आणि आता माझं बरंचसं काम आता हलकं झालेलं आहे. म्हणजे मिक्सर खराब होण्याचं टेन्शन नाही, मिक्सरचं भांडं खराब होण्याचं टेन्शन नाही, त्यामुळे तो खर्च आता कमी झाला. शिवाय जी जास्तीची मेहनत होती तर ती मेहनतसुद्धा आता कमी झालेली आहे. आता जर ऑर्डर वगैरे आले तर मग मी पटकन लाडू बनवून देऊ शकते आणि या पद्धतीने आपल्याला हवी तशी बारीक किंवा थोडीशी जाडसर अशी खारीक पावडर आपण बनवून आणू शकतो. यामुळे मिक्सर खराब होण्याचं काही टेन्शनच नाही. तर माझं जे मिक्सर खराब होण्याचं जे खर्च होता आता तोसुद्धा वाचलेला आहे आणि त्यामुळे मला असं वाटलं की हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायला हवा. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? व्हिडिओमधील एक जरी काही तुम्हाला टिप आवडली असेल किंवा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.